एकदा हा व्हिडिओ बघा. नेपाळच्या फायनान्स मिनिस्टरला तेथील विद्यार्थ्यांनी अक्षरशः रस्त्यावर पळवून पळवून मारलंय. सप्टेंबरला नेपाळच्या सरकारने इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, फेसबुक, युट्यूब सारख्या तब्बल सव्वीस ॲपवर बंदी घातली आणि याचं कारण सांगितलं की बंदी घातलेल्या ॲपने नेपाळमध्ये रजिस्ट्रेशन केलं नव्हतं. आणि मग काय, आठ सप्टेंबरला तेथील विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केलं. आधी माहिती आली की तेथील विद्यार्थ्यांनी या ॲपवर बंदी घातली म्हणून हे आंदोलन सुरू केलं आहे, पण याचं कारण काही वेगळंच होतं. हे आंदोलन वाढती महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार विरोधात होतं. तेथील विद्यार्थ्यांचं असं मत होतं की नेत्यांची मुलं महागड्या गाड्या आणि परदेशात सुट्टी घालवतात आणि आम्ही मात्र इथं नोकरीसाठी भटकतोय. हे आंदोलन इतकं उग्र झालं की पोलिसांना गोळीबार करावा लागला आणि आतापर्यंत या आंदोलनामध्ये पंचवीस विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला आहे. आता हे आंदोलन करून तेथील विद्यार्थ्यांनी हे सरकार पाडलं खरं, पण तेथील पॉवर ही कोणत्यातरी चांगल्या व्यक्तीच्या हातामध्ये गेली पाहिजे, नाहीतर नेपाळचं सुद्धा बांगलादेश व्हायला वेळ लागणार नाही. आज तेरा महिने झाले पण बांगलादेशमध्ये अजूनही रिइलेक्शन झालेलं नाही. बांगलादेशची पॉवर तेथील विद्यार्थ्यांच्या आणि मिलिटरीच्या हातामध्ये आहे आणि एकदा का मिलिटरीच्या हातामध्ये पॉवर गेली की काय होतं याचं उत्तम उदाहरण पाकिस्तान आहे. काहींच्या मते हे सगळं डीप स्टेटने घडवून आणलंय. आता एकदा बारकाईने नजर टाकली की तुम्हाला कळेल की बांगलादेशमध्ये सुद्धा हेच झालं आणि आता नेपाळ आणि इंडोनेशियामध्ये सुद्धा हेच होतंय आणि पुढचा नंबर भारताचा अशी सोशल मीडियावर चर्चा रंगताना दिसते. यावर तुमचं काय मत आहे हे कमेंट करून आम्हाला देखील सांगा.